नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला नऊवार पेशवाई साडीची कटिंग करायची आहे, कटिंग आणि स्टिचिंग पाहायची आहे. पहा, खूप सुंदर अशी साडी झालेली आहे. इरकल साडीपासून तयार केली, प्युअर सिल्क इरकल साडी आहे. चला तर आपण त्याची कटिंग आणि स्टिचिंग पाहूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला वेळ न करता आपण त्याची कटिंग आणि स्टिचिंग पाहूया. फुल नऊवार साडी आहे, पण ह्या साडीला दोन साईडने पदर आहेत. तर आपण एक पदर काढून घ्या काढून टाकणार आहोत आणि जो गोंड्याचा साईडचा पदर आहे तो आप त्यापासून आपल्याला कटिंग करायची आहे. हे पहा, उलटी सुलटी बाजू चेक करायची पहिल्यांदा. बा वरची जे साईड आहे ती सुलटी आली पाहिजे, म्हणजे सव्वाशे आली पाहिजे आणि पदर जो आहे तो आपल्या हाताच्या डाव्या साईडला पदर आला पाहिजे. म्हणजे आपली जी कटिंग आहे ती एकदम बरोबर येते, अजिबात चुकणार नाही. हे पहा, आणि जे कटिंग पदर कटिंग करताना मी उंचीच्या दुप्पट पदर घेतलेला आहे. तुम्हाला जर थोडा लांब हवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पाच किंवा सात इंच ॲड करा. मला छोटाच पदर हवा होता म्हणून मी फक्त उंचीच्या दुप्पट पदर घेतला आहे. जेवढी उंची आहे त्याच्या दुप्पट घेऊन मी सरळ रेष ओढून घेतली. हे पहा, सरळ रेष ओढून झाली. आता जी सरळ रेष ओढलेली आहे खालच्या साईडला घ्यायची आहे आपल्याला, आपल्या कमरेकडच्या साईडला नाही आहे, खालच्या साईडला घेऊन मी दहा इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे. तुम्ही जर उंची वाढवलेली असेल तर तुम्ही खालच्या साईडला वरी पाच इंच किंवा सात इंच घ्या आणि खालच्या साईडला पंधरा इंच घ्या, म्हणजे एकदम पदर जो आहे तो परफेक्ट येतो. मी पदर छोटा असल्यामुळे दहा इंच घेतले आणि अशी क्रॉसमध्ये रेष ओढून घेतली. जशी क्रॉस रेष ओढलेली आहे तीच रेषेवरून आपल्याला पूर्ण कट करून घ्यायची आहे क्रॉसमध्ये. हा पहा, आपला पदर कट झालेला आहे. आता आपण त्याची शिलाई कशी करायची ते पाहूयात. वरचा भाग माझ्याकडे ठेवलेला आहे, तो भाग आपला आहे तो कमरेचा भाग आहे, म्हणजे कमरेकडच्या साईडला येणार आहे. त्या पद्धतीने जसे मी व्हिडिओ दाखवला त्याप्रमाणे प्लेट टाकायची आणि शिलाई मारून घ्यायची. हे पहा, माझे प्लेट मारून झाल्या आणि त्याच्यावर मी शिलाई पण टाकून घेतलेली आहे. आपण आता त्याची पॅन्टची कटिंग करूयात. पदर तयार झाला, आता पॅन्टची कटिंग करूया. पहा, आता त्याची पॅन्टची कटिंग करूया. पॅन्ट कर करण्यासाठी मी चार पदरी घडी घातलेली आहे, म्हणजे डबल फोल्ड करून परत एक फोल्ड केले, म्हणजे चार पदरी घडी झाली. आपल्याला आता खालच्या साईडला मी आधी सरळ रेष ओढून घेते, म्हणजे आपला क्रॉस कपडा जो आहे तो सरळ होतो. आपल्याला आता उंची टाकायची आहे. आपल्याला तीन मापे लागतात. एक उंची घ्यायची आहे, तुमची जेवढी उंची आहे तेवढी उंची घ्या आणि कंबर कंबर घेर जो आहे तो कंबर घेराचा आपल्याला तिसरा भाग घ्यायचा आहे. पहा, जेवढी तुमची कंबर घेर आहे त्याचा कमरेचा तिसरा भाग घ्यायचा. हे पहा, मी पंधरा इंच घेतलेले आहे आणि सीट उंची पण पंधरा इंच घेतलेली आहे. पंधरा इंचाला एक रेष रेष आखून आतमधल्या आतल्या साईडला जो पंधरा इंचापासून आतल्या साईडला मी अडीच इंचावर घेऊन जे आकार टाकून घेतला. तर खालच्या साईडला बॉटम, पायाचे बॉटम घेऊया आणि क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायची. आपण जशी पॅन्ट कट करतो त्याच पद्धतीने कट करायची आहे. आता जसे आखले आहे तसे त्याप्रमाणे मी कट करून घेते. पहा, आपण आता पूर्ण जसे आहे तसे कट करून घेऊया. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच एक कमेंट करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुम्ही सहज तुम्ही घरच्या घरीही साडी शिवू शकता, इतक्या सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे. व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या साडी संपूर्ण लक्षात येईल आणि तुम्ही सहज घरी तुम्हाला जर शिलाई काम येत असेल तर सहज शिवू शकाल. हे पहा, आपली पॅन्ट तयार झालेली आहे. आता आपण त्याच्यावरचे साडीचे अस्तर कट करणार आहोत, अस्तर ठेवून साडी कट करणार आहोत. हे पहा, असे हे थोडे व्हिडिओ स्किप झालेले आहे. तर आपण खालच्या साईडला बरोबर घ्यायचे, काठातला लावून घ्यायचा पाय जो आहे खालचे बॉटम ते काठाला बरोबर ठेवायचे आणि वरच्या साईडला जी एक्स्ट्राची साडी येते ते एक्स्ट्राची साडी वरच्या साईडला ठेवायची आणि खालच्या साईडने पूर्ण व्यवस्थित असे कट करून घ्यायचे. थोडं व्हिडिओत आलेले नाही आहे, मी शिलाई करताना ते व्यवस्थित दाखवते. पॅन्ट कट झालेली आहे. पहा, मी शिलाई केलेली आहे. खालच्या साईडने दुमडून घेऊन टिप मारली, पूर्ण जो जे आकारापर्यंत व्यवस्थित अशा टिप मारून घेतल्या दोन्ही साईडनी. आणि वरी जो साडीचा एक्स्ट्राचा कापड आलेला होता त्या कपड्यात मी अशा कमरेच्या साईडला जे आकारावर प्लेट मारलेले आहेत, तीन ते चार प्लेट येतात. जेवढी तुमची साडी एक्स्ट्रा असेल तेवढ्या प्लेट मारून घ्यायच्या आणि पॅन्ट बरोबर उंची तयार करून घ्यायची त्या कपड्याची. आता आपण त्याचा जो पुढचा भाग आहे पार्ट ते कट करूया. आता काष्टा कट करूया, मागील काष्टा. मागील काष्टा कट करताना आपल्याला जेवढी उंची आहे उंची घ्यायची आणि प्लस पाच इंच घ्यायचे. तुमची जी साडीची उंची प्लस पाच इंच घेतलेली आहे. साडी प्लस पाच इंच घेऊन सरळ रेष ओढून घेतली. तर जे जशी रेष ओढली तशी कट करून घ्यायचे. आणि त्याचे मधोमध दोन भाग करून घेऊया.
पाहायचे दोन भाग कट करून घेतले. हे पाहायचे दोन पार्ट वेगवेगळे झालेले आहेत. आता जो काठाच्या समोरील भाग असतो त्या साईडला कोपऱ्यात टेप ठेवून पाच इंच घेऊन असा गोलाकार देऊन कट करून घेतले. आणि आता खालच्या साईडला जो आहे गोलाकार ज्या साईडला दिलेला आहे त्याच साईडला आपण जी पॅन्ट कट केलेली आहे त्या पॅन्टचा जे आकार ठेवून असा कट करून घ्यायचा. बरोबर अशी जशी व्हिडिओ दाखवलेली आहे त्याप्रमाणे कट आकार आखून कट करून घ्या. एकदम सोपी पद्धत दाखवलेली आहे मी. हे पहा, जे आकार कट करून घेतला. आता त्याची शिलाई पाहूयात. हे पहा, असे दोन वेगवेगळे पार्ट करायचे आणि ह्या जो गोलाकार आहे त्या गोलाकार भागावर पूर्ण प्लेट टाकून घ्यायच्या. हे पहा, जसे मी जसे व्हिडिओ दाखवले तशा पूर्ण अशा व्यवस्थित प्लेट टाकून घेतल्या. म्हणजे हा झाला मागील काष्टा तयार झाला. आपल्याला सिंगल काष्टाच बनवायचा आहे पण डबल घडी टाकायची असते. हे पहा, सि सिंगल काष्टा जरी बनवायचा असला तर मी दोन्ही पार्ट तयार केलेले आहे, दोन भाग. अशा प्रकारे काष्टा तयार झाला. आता आपण त्याचा जो एक्स्ट्राचा पदर आहे, दोन पदर आले होते, मी पहिल्यांदाच सांगितले की तो दोन पदर आलेले आहे, तो एक्स्ट्राचा जो पदर आहे तो काढून टाकूया, कारण ह्याला प्लेन आलेले आहे, ते साडीला चांगले दिसणार नाही, त्यामुळे कट करून घेतले. आता जेवढी आपली साडी उरलेली आहे तेवढ्या साडीत आपल्याला पुढचा ओचा तयार करायचा आहे, म्हणजे पुढ पुढील काष्टा तयार करायचा आहे. मी जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे प्लेट टाकून घ्या, म्हणजे व्यवस्थित येतात आणि दिसायलाही खूप सुंदर असे दिसतात. आणि साडी माझीकडे प्युअर सिल्कची साडी असल्यामुळे एकदम प्लेट अशा प्रेस करायचीही गरज नाही आहे, एकदम व्यवस्थित अशा चोपून बसत आहेत. तुम्हाला जर येत नसेल तर थोडं तुम्ही प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला एकदम व्यवस्थित येईल. साडी जर कमी असेल तर त्या काष्ट्याला प्लेट मारताना साडी कमी पडत असेल तर जोड कसा द्यायचा हे पण दाखवलेले आहे. तुम्ही स्किप न करता पहा व्हिडिओ, म्हणजे तुमच्या संपूर्ण लक्षात येईल. जो एक्स्ट्राचा कापड उरलेला राहतो तो कट करून कशी सा जॉईंट देऊन आपल्याला साडी पूर्ण तयार करायची आहे. आपला इथपर्यंत आला. आता आपल्याला जो वरचा भाग आहे त्याला साडी कमी पडत आहे, तर आपण आता जेवढी उंची आहे आपली तेवढी उंची मोजून घेऊयात. अशा व्यवस्थित अशा प्लेट करून घ्या, कमी जास्त झाले असेल तर. याला तुमची जर साडी सुळ सिल्कची असेल, सुळसुळी असेल तर तुम्ही याला टाचण्या पण लावून घेऊ शकता. हे पाहता असा जे आकार आपल्याला कट करायचा आहे त्याच्यामुळे मी फक्त ठेवून पाहिला, म्हणजे आपला साडी जी आहे आपली ती व्यवस्थित आलेली आहे का नाही हे लक्षात येईल प्लेट मारायच्या.
हे पहा, आता व्यवस्थित आपल्या मिऱ्या झालेल्या आहेत. प्लेट ज्या मारल्या आहेत आपल्या व्यवस्थित झाल्या आहेत. आपण आता उंची मोजून घेऊया साडीची. म्हणजे आपली जेवढी उंची आहे कंबर उंची तेवढी मोजून घ्यायची आणि एक्स्ट्राचे कापड कट करून घ्यायचे. आता हे जसे आखले आहे मी तसे कट करून घेते. हे पाहता पुढच्या साईडला जोड कसा द्यायचा ते पाहूया. एकावर एक ठेवलेले आहे. सुलटी बाजू आतल्या साईडला आहे आणि उलटी बाजू जी आहे ती वरच्या साईडला आहे. असे पिन लावून घ्यायची आणि याच्यावर आपल्याला शिलाई मारायची आहे. पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी तात्पुरते पिन लावून घेतलेले आहेत. आपल्याला ह्याच्या पुढच्या प्लेटा टाकून घ्यायच्या. आता हे आपले पिन लावून झाल्यानंतर असं जे कापड आहे ते असे दिसेल आणि तुम्हाला प्लेटा ज्या आहेत ते व्यवस्थित टाकता येतील. ह्या प्रकारे तुम्ही व्यवस्थित अशा प्लेट टाकून घ्या राहिलेल्या. तुमचा जोड पण दिसणार नाही, एकदम व्यवस्थित असे दिसते. तुम्हाला जॉईंट कुठं दिलं हे पण तुमच्या लक्षात येणार नाही. आता प्लेट मारून झालेले आहेत. आता आपण शेवटची प्लेट टाकूया. आता जे वरी आहे एक्स्ट्राचे ते कट करून घ्यायचे. तर इथे एक पेन लावून घेऊया, म्हणजे आपल्या जे मिऱ्या आहेत ते अजिबात सरकणार नाही वरच्या साईडला. आणि त्याला आपल्याला शिलाई मशीनची टिप टाकायची आहे. मशीनची दोन ठिकाणी पिन लावून घेतल्या. आता जो समोरील भाग आहे त्याच्यावर आपल्याला जे आकार टाकायचा आहे असा व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा बरोबर वरच्या साईडनी आणि जे आकार बरोबर पॅन्टचा बरोबर येईल असा कट करायचा. आपला जे आकार कट झाला म्हणजे आपला पुढील काष्टा पण कट झालेला आहे. आपले पूर्ण पार्ट कट झाले, पदर झाला, पुढील काष्टा झाला, मा मागील काष्टा झाला आणि पॅन्टचे जे दोन पाय आहेत ते दोन पाय तयार झाले. आता आपण त्याची कशी शिलाई करायची ते पाहूयात. हे असा एक पाय घ्यायचा, असा व्यवस्थित मी पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे. त्याच्यावर पदर ठेवायचा. पदराचा जो भाग आहे तो वरच्या साईडला सुईचा भाग आला पाहिजे, म्हणजे सव्वासा भाग आला पाहिजे वरच्या साईडला, आणि खाली जे आकाराच्या थोडेसे खाली येऊ द्यायचे आले तर, जर तुमचे एक बरोबर जर झालेले असेल तर बरोबरही चालते, पण एक मी काठ थोडेसे खाली आलेले आहेत ते खालच्या साईडला घेतलेले आहेत आणि असे टिप मारून घ्यायची. हे पहा, जसे मी दाखवलेले आहे तसे टिप मारून घेतली. आपला पदर जॉईंट झालेला आहे. आता आपल्याला पुढचा काष्टा अटॅच करूया आपण. हे पहा, पुढचं त्याच्या जो पदर जोडला आहे त्याच्या समोरील जे आकारावर असा काष्टा व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा समोरासमोर, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, असा जे समोरासमोर ठेवलेला आहे आणि त्याच्यावरच मी असा पालथा टाकलेला आहे, म्हणजे सुईचा भाग खालच्या साईडला आलेला आहे आणि पूर्ण खाली पायापर्यंत असा जोडून घ्यायचा जे आकाराने खालच्या पायापर्यंत. हे पहा, मी पाय जे आकाराने पायापर्यंत समोरील काष्टा जोडून घेतलेला आहे, म्हणजे आपला पदर तयार झाला आणि समोरील काष्टा तयार झाला. तर ज्या साईडला पदर जोडलेला आहे आपण त्याच साईडला मागील काष्टा एक साईडचा काष्टा ठेवून घ्यायचा. हे पहा, असा मागचा साईडला काष्टा जो आहे तो एक साईडचा ठेवून मी असा जे आकाराने पूर्ण पायापर्यंत काष्टा शिवून घेतलेला आहे. आता काष्टा शिवून झालेला आहे. आता आपण दुसऱ्या पायाचा पाहूयात. एका साईड पूर्ण तयार झालेली आहे. आता जो दुसरा काष्टा आहे तो दुसऱ्या जे आकारावर त्याच्या विरुद्ध साईडला ठेवायचा, म्हणजे आपल्या आपण जे बसलेले आहेत आपल्या समोरच्या बाजूला आला पाहिजे, जसे व्हिडिओत आलेले आहे, आणि पूर्ण शिवून घ्यायचा. हे पासा व्यवस्थित असा काष्टा तयार होतो. आता आपण ते दोन्ही पाय जे आहेत ते अटॅच करूयात. पासा कोणतीही बाजू येऊ द्यायची नाही आतली, फक्त जे आकार म्हणजे फक्त पॅन्टचा कापड येऊ द्यायचे आणि दोन्ही जे आकार असे व्यवस्थित ठेवून घेऊन हे पाशे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि फक्त आणि फक्त जे आकार जोडून घ्यायचा आहे आपल्याला. जो साडीचा कोणताही एक्स्ट्राचा कापड आपल्याला शिलाईत येऊ द्यायचा नाही आहे. असा दोन्ही साईडचे जे आकार तयार करून घ्यायचे, शिवून घ्यायचे. हे पहा, आपले जे आकार असे शिवून झालेले आहेत. हे पहा, दोन्ही साईडचे जे आकार शिवून झालेत. आता आपल्याला दोन्ही पाय तयार करायचे आहेत. म्हणजे आता जे जे आकार शिवून झाल्यानंतर जो साडीचा जो कापड आहे ते पूर्ण आतल्या साईडला असं व्यवस्थित ठेवून घ्यायचा. कोणताही कापड साडीमध्ये येऊ द्यायचा नाही, फक्त आणि फक्त दोन्ही पायच येऊ द्यायचे. म्हणजे जसे आपण रेग्युलर जी पॅन्ट शिवतो, पॅन्टचे जसे दोन पाय जोडतो त्याप्रमाणे आपल्याला दोन्ही पाय शिवायचे आहेत. हे पहा, आपले दोन्ही पाय शिवून तयार झालेत. आता आपण ती जी पॅन्ट आहे ती सुईशी करूया, म्हणजे आतला भाग बाहेर काढून घेऊया. अशी सुंदर अशी साडी तयार झालेली आहे. आता आपला आपल्याला पुढचा काष्ट, पुढचा ओचा आणि मागील काष्टा शिवून घ्यायचा आहे. पाशी व्यवस्थित पाय ठेवून घ्या. पाशी व्यवस्थित ठेवून घेतले. पहा किती सुंदर अशी साडी दिसत आहे. आता जो पुढील काष्टा आहे तो असा एकदम मध्यभागी ठेवायचा आणि जी जॉईंट आलेला आहे त्या जॉईंटच्या थोडे पुढे आणि थोडे दोन्ही साईडला असे मध्यभागी काष्टा येईल ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचा. जसे मी व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे टिप मारून घ्यायची. आता एक पिन लावून घेते इथे.
इथे थोडे जाड होते शिवायला, शिवताना तुम्ही जी सुई आहे मशीनची ती तुटण्याची शक्यता असते, तर थोडं काळजी घेऊन शिवून घ्या, कारण आपल्याला काष्टा घातले मारलेला असतो प्लेटावर प्लेटा, त्यामुळे जाड होते कापड. आता मागील काष्टा तयार करूया. हे पहा, हे दोन्ही पदर बरोबर धरायचे, कारण आपण काष्टा बरोबर कट केलेला असतो, त्यामुळे दोन्ही पदर एकदम बरोबर सेम येतात. आणि त्याच्या अशा व्यवस्थित अशा काठाच्या जेवढे माप आहे तुम्हाला तेवढे पण घेऊ शकता किंवा कमी पण करू शकता. असा व्यवस्थित काष्ट्याचा जो भाग आहे तो ठेवून घ्यायचा आणि एकदम सेंटरला असे दोन्ही साईडने बरोबर आले पाहिजे. आणि जो पदर आहे तो पदर जो आहे तो खालच्या साईडला काढून घ्यायचा, म्हणजे काष्ट्याचा शिलाईत आला नाही पाहिजे. पदर न घेता आपल्याला पदर खाली सोडायचा आहे आणि एक पिन लावून घ्यायची आणि याला मशीनची शिलाई मारून घेऊया. पहा, व्यवस्थित असे ठेवून घेऊन पिन लावून घ्यायची, म्हणजे काष्टा जो आहे तो मागील एकदम सुंदर असा येतो. हे पहा, मागील काष्टा टीप मारल्यानंतर आपल्याला जे प्लेट आहेत म्हणजे काष्टाच्या प्लेट आहेत त्या फक्त वरचा काठ बाजूला काढायचा आणि जे खालच्या प्लेट आहेत ते व्यवस्थित अशा प्लेटा ठेवून घेऊन अशी शिलाई मध्यभागी सेंटरला अशी एक शिलाई मारायची, म्हणजे आपला काष्टा जो आहे तो इकडे तिकडे सरकणार नाही आणि मागील भाग पण व्यवस्थित दिसतो. हे पहा, मी पुढच्या साईडला टिप मारली, मागचाही टिप मारून झाली मागची पण. आता पहा, काष्ट्याला पण टिप मारून झालेली आहे. हे पहा, मधल्या साईडलाही मी टिप मारून घेतली, म्हणजे काष्टा जो आहे तो एकदम व्यवस्थित आणि सुंदर दिसतो. आता आपल्याला याला नेफापट्टी जोडायची आहे, तर मी अस्तरची नेफापट्टी घेतलेली आहे. पहा, दोन इंचाची अस्तरची नेफापट्टी घेऊन आतल्या साईडला असं वरच्या साईडनं ठेवून पूर्ण आतल्या साईडला दुमडून घेणार आहे. पहा, सुंदर अशी साडी तयार झाली आहे. तुम्हाला आवडली का नाही नक्कीच सांगा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.